माढा तालुका काँग्रेस कमिटीची महत्त्वाची बैठक संपन्न. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या आदेशानुसार व सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार माढा तालुका काँग्रेस कमिटीची महत्त्वाची बैठक अकोले खुर्द येथे संपन्न झाली. माढा तालुका काँग्रेसचे नेते संदीप साठे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व माढा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माढा तालुका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रदेश काँग्रेसने दिलेल्या विविध विषयांवरती बैठकीमध्ये चर्चा करून त्याचे नियोजन करण्यात आलं. सदर बैठकीमध्ये नवीन मतदार नोंदणीचा कार्यक्रम पक्षाच्या वतीने राबवण्याचे ठरले. तसेच बूथ कमिटी सक्षम करणे, जिथे कमिट्या नसेल तिथे कमिट्या नेमणे, भाजप सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी आंदोलने करणे व 20 ऑगस्टला राजीव गांधी जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रमाचे नियोजन करणे आदी विषयांवरती बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. सदर बैठकीमध्ये माढा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय काका पाटील यांनी माढा लोकसभा अंतर्गत येणाऱ्या माढा विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सुटावा यासाठी सर्वानुमते ठराव करण्यात आला. तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने यापूर्वीच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे माढा विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला मिळावा अशी मागणी करण्यात आली. बैठकीमध्ये सर्वानुमते संदीप साठे यांनी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते व अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून उमेदवारीसाठी मागणी करावी असा ठराव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष संजय काका पाटील यांनी मांडला. त्यास अनुमोदन अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष रफिकभाई शेख, VJNTचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव बंडकर व तालुका उपाध्यक्ष संदीप मोरे यांनी अनुमोदन दिलं. सदर ठरावास तालुका काँग्रेसच्या उपस्थितीत सर्व पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला व सोलापूर जिल्हा काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांना शिष्टमंडळांनी भेटण्याचं ठरलं व बैठकीतील ठराव प्रदेश काँग्रेसकडे पाठवण्यात आला. बैठकीस मार्गदर्शन करताना संदीप साठे यांनी आपली भूमिका मांडताना माढा विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाला सुटावा की आपली आग्रही भूमिका आहे. 2014 साली मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासह 67,000 मतदान झाले होते. तालुक्यातील प्रमुख नेतेमंडळी पक्षाबाहेर गेली असताना आता आपण सर्वांनी निष्ठेने काँग्रेस पक्षाचे काम केले होते. याची आठवण आपण पक्षश्रेष्ठीला करून देऊ. उमेदवार कोण असावा याचा निर्णय प्रदेश काँग्रेस कमिटी योग्य वेळी घेईलच. तत्पूर्वी हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला कसा सुटेल याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. या बैठकीसाठी तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष श्रीकांत पाटील भीमानगरकर, जिल्हा सेवादल उपाध्यक्ष अशोक अप्पा पाटील, तालुका उपाध्यक्ष संदीप भैया मोरे, तालुका उपाध्यक्ष प्रवीण देशमुख, प्रदेश VJNTचे उपाध्यक्ष भीमराव बंडगर, सरचिटणीस भारत नवले सर, माजी तालुका उपाध्यक्ष मयूर क्षेत्री सर, सोलापूर जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष रफिकभाई शेख, टेंभुर्णीचे माजी शहराध्यक्ष सचिन जाधव, सल्लागार मुकुंद ननवरे, प्रसिद्धी प्रमुख राहुल नवले, बिभीषण लोकरे, कुबेर तोडकर, सोपान पाटील, संजय ताकतोडे, बाळासाहेब माळी, नागनाथ घाडगे, दिलीप हांडे, आप्पा गवळी, दत्ता जगताप, व्यंकट वाघमोडे, भारत मोकाशी, दीपक चव्हाण, मनोज मासोळे आदी बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते.